Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat-खालापूर विधानसभेत महेंद्र थोरवे यांचा पराक्रम, दुसऱ्यांदा निवडून येत नागरिकांचा जिंकला विश्वास. आज karjat-खालापूर विधानसभा क्षेत्रात इतिहासाची पुनरावृत्ती झाली आहे. आमदार महेंद्र थोरवे हे सलग दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. या ऐतिहासिक विजयाबद्दल karjat खालापूरच्या नागरिकांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी महेंद्र थोरवे यांना बाळासाहेब भवन karjat येथे भेट देत जंगी स्वागत केलं. सकाळपासूनच भवनात कार्यकर्त्यांची रीघ लागली होती. नागरिक, कार्यकर्ते आणि थोरा मोठ्यांनी महेंद्र थोरवे यांना शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी भरभरून आशीर्वाद दिले. थोरवे यांच्या नेतृत्वातील हे यश जनतेच्या विश्वासाची पावती आहे. कार्यक्रमात उपस्थितांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आशादायक शुभेच्छा दिल्या असून karjat खालापूरचा विकास गतिमान करण्यासाठी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. Maharashtra maza संपादक जगदीश तगडे, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.